नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण 13वे. सरपंच अण्णा शाळेत आले होते. आल्या आल्या ते हेडमास्तरांच्या ऑफिसात बसले. शाळेत सरपंच आल्याचे कळताच हेडमास्तर वर्ग सोडून आपल्या ऑफिसात आले. त्यांनी सरपंचांना दोन्ही हात जोडून नमस्कार केला. काय सरपंचांना मध्येच येणं केलं? म्हटलं आज शाळेत जावं, त्यात तुमची आमची बऱ्याच दिवसात गाठ भेटच नाही, तेव्हा विचार केला शाळेत चला. छान केलं असं म्हणून हेडमास्तरांनी त्यांना विचारलं, काय शाळा पाहता? आता शाळा गावाचीच की, आधी मध्ये आम्ही शाळेत येतोच की, असं बोलून सरपंच सरळच बोलले. नाही म्हटलं शाळा आम्ही बघतोच हाय, पण पण काय ते सरळ बोला की. दुसरी मास्तरीण बाई शाळेत आली, पण तुम्ही काय मला बोलला नाही. हो खरं, मी आपल्याला सांगायचं विसरलोच. बाकी लागेल त्या गोष्टी इसरा, पण असली गोष्ट तुम्ही कशी काय विसरला? तसं काय कारणच घडलं नाही. असं कसं म्हणता मास्तर? अहो गावात नवी मास्तरीण आली, ही काय हलकी गोष्ट आहे वई? ती आल्याची खबर आम्हाला पहिली द्यायची. ती आमची चूक झाली खरी, असं हेडमास्तरांनी कबुली दिल्यावर मग सरपंचाने सरळच पुढचा विषय काढला. पण मास्तर, तिच्या राहण्याची काय सोय? ती माझ्याकडेच तूर्त राहते. तुमच्याकडं? सरपंच आश्चर्यानं असं बोलून पुढं म्हटला, तुमचीच राहण्याची अडचण, त्यात तिला घरात कुठं ठेवता? काय करता, अडचणीत अडचण सांभाळली पाहिजे. त्या मुलीचा बापच तिला माझ्या हवाली करून गेला आणि बोलला, तूर्त तुमच्याजवळच माझ्या मुलीला असू दे, मग चांगली जागा मिळाली तर बघून द्या. मास्तरांच्या बोलण्याची गाडी नीट वळणावर आलेली बघून सरपंच चटकन म्हणतो, असं कसं मास्तर, आम्ही गावचं सरपंच, असली अडचणीची कामं पहिली आमच्या कानावर घालायची, मग आम्ही सरपंच असून काय उपयोग? ते बरोबर आहे. मग तुमची का निष्कारणी अडचण करून घेता? मास्तरांची ही कबुली ऐकून सरपंचाचा चेहरा खुलला व त्यांनी सहज उजवा हात आपल्या मिशेवरून फिरवला. मग जरा वेळ गप्प झाला सरपंच मध्येच हेडमास्तरांना म्हणाले, आता शाळेत आलोय तर चार वर्गात तरी जाऊ. ठीक आहे, चला. हेडमास्तरांच्या पाठोपाठ सरपंच निघाले. एका एका वर्गात गेले, बाहेर आले, पुन्हा दुसऱ्या वर्गात गेले आणि मग तिसरीच्या वर्गात शिरले. तोच मुलं एकदम उभी राहिली. जय हिंद असा त्यांनी गजर करून तुमचे स्वागत असो असा एक साथ आवाज करून सरपंचांचं स्वागत केलं. आणि नवीनच आल्या शिक्षिकेने सरपंचाला पाहून हात जोडले. तोच हेडमास्तरांनी नवीन शिक्षिकेची ओळख करून देत म्हटलं, या सुमित्रा पारवे, नवीन शिक्षिका. झाक झालंय, आमच्या गावाला हे आल्या, असं हसतच सरपंच बोलत तिला सहज म्हणाले, कसं काय आमचं गाव? चांगलं आहे, पण लांब आडवळणी आहे, असं म्हणून ती सरळच बोलली. त्यात आणखी माझी राहण्याची मुळीच सोय नाही. ते असं बोलता सरपंच मास्तरकडे तोंड करून म्हणाले, का हो मास्तर, या मास्तरीनबाई म्हणतात ते खरं का? होय, मी आपल्याला बोललोच की. तोच ती पारवीबाई सरळ मनानं सरपंचाला म्हणाल्या, तुम्ही गावचे सरपंच, आमची काय राहण्याची सोय करा. मग पक्का बनेल सरपंच अण्णा तिला म्हणतो, गावात कुठं सोय होती का ते पहिलं बघू, नाहीतर. पारवीबाईंनी चटकन पुढचा प्रश्न केला, नाहीतर आमच्या वाड्यात तुमची सोय करू. असं सरपंच म्हणताच त्यांच्या तोंडावर हास्य उमटलं. त्याबरोबर पारवीबाईंच्याही तोंडावर हसू आलं. पण हेडमास्तरांचा चेहरा गंभीर झाला. ते काहीच पुढं बोलले नाहीत. पुढं काय बोलण्यासारखं राहिलंच नव्हतं. आणखीन एक दोन वर्ग पाहिले आणि सरपंच गावात गेले. सुमित्रा पारवे सरपंचाच्या वाड्यात राहू लागली. त्याच दोन खोल्यात. नवीन लोखंडी कॉट तयारच होती. त्यावर मऊ मऊ डब्बल गादी, बाहेरच्या मच्छराचा तास होऊ नये म्हणून वर नवी कोरी मच्छरदाणी, शिवाय एक टेबल आणि दोन खुर्च्या. एवढी चांगली सोय सरपंचांनी केल्यावर कुणाला बरं वाटणार नाही? दिवसानं दिवस चालले होते. पुरा पावसाळा गेला, हिवाळ्याला सुरुवात झाली आणि सरपंचांनी आपली बायको आणि दोन मुलं माहेरी पाठवली. सरपंच आता एकटेच वाड्यात होते. सरपंचानं जाळच लावलं होतं. सुमित्रा पारवेच्या भोवती सरपंच सारखा गोंडा घोळत होता व तिला ते कळत होतं. पण ती मुळीच तिकडे लक्ष देत नव्हती. तिची चाल सरळ होती, बोली सरळ होती. असेच महिना दोन महिने गेले. पारवीबाई आपल्याशी नीट बोलतही नाही म्हणून सरपंच अस्वस्थ होता. त्याच्या मस्तकात गोंधळ झाला होता. सकाळची शाळा सुटली होती.
पारवेबाई दुपारचं जेवण करून निवांत बसल्या होत्या. त्याचवेळी सरपंच सरळ तिच्या खोलीत गेले. तोच ती दचकन उभी राहिली. सरपंच एकाएकी आपल्या खोलीत का म्हणून तिचं काळीज धडधाडलं. त्या 2-3 महिन्यातलं सरपंचाचं पाऊल तिनं हेरलं होतं म्हणून ती सावध झाली. सरपंच खोलीत आल्या आल्या तोंडावर हसू आणून तिला कसं म्हणतो, कसं काय चाललंय तुमचं? ठीक चाललंय. मग आता आमचं गाव कसं काय वाटलं? बरं वाटतंय, पण पण बिनाचा का? पण तुमच्या गावातल्या लोकांची नजर बरी नाही. काय म्हणता तुम्ही? म्हटलं तुमच्या गावातल्या लोकांची नजर पापी आहे. तुम्हाला का त्याचा अनुभव? शाळेला जाता येताना मला स्पष्ट दिसतंय की. काय? पापी नजरांचे चाळे. तुमच्या भोवती? हो हो, माझ्या भोवती. तुम्हाला कोणी काय बोललं? स्पष्ट बोलणं बरं, मनात काय डाव नसावा. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? मला म्हणायचंय या गावची माणसं मनात डाव ठेवून कामं करतात. छे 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 छे, तुमचा उगीचच आमच्या गावाबद्दल गैरसमज झाला आहे. नाही नाही, माझा तसा पक्का समज आहे. तुम्हाला कोणी काय बोललंय? आता फक्त तुम्हीच बोलायचं राहिलंय. सुमित्रा पारवे असं म्हणता सरपंच मनाचा पापला. त्याच्या मनातले विचार मनातच विरघळले, विरून गेले. तोच पारवे सरपंचांना स्पष्ट बोलली, तुम्ही आता खोलीत आलाच आहात, काय ते स्पष्ट बोला. नाही नाही, मला तसं काय बोलायचं नाही. तोच तिचं डोळं पाण्यानं भरलं. तिचा आवाज ओला झाला. अश्रूंत भिजलेले शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडले. बोला सरपंच, तुम्ही तुमची बायको माहेरी पाठवली ना? हो पाठवली. सोन्यासारखी दोन मुलं आणि बायकोला तुम्ही का माहेरी पाठवली? पाठवायचं म्हणून पाठवली. नाही सरपंच, तुम्ही खरं सांगत नाही. मी खरंच सांगतो. तो सुमित्रा म्हणाली. मी तुमची पती पत्नींची भांडणं या कानाने ऐकली आहेत. खोटं आहे ते. खोटं असतं तर तुम्ही तुमच्या पत्नीला मुलांना गावी पाठवलंच नसतं. पण तिला गोडीत पाठवलंय. गोडीत नाही, डोळे पुसत पारवेबाईच बोलल्या, मग काय म्हणून पाठवली? सरपंचांनी उलट उच्चारलं, मी खरं सांगू? सांग. तुम्ही माझ्याबरोबर लग्न लावण्याचा मनात डाव रचलाय. कोण म्हणतं? तिच्या डोळ्याला अश्रूंची धार लागली होती. दाटल्या कंठानं तशीच बोलली, मला कुणाचं नाव घ्यावयाचं नाही, कुणा माऊलीच्या भरल्या संसाराचा वाईट विध्वंस करायचा नाही. पण नाव स्पष्ट घ्यायला कुणाची भीती आहे? माझी कुणाला संकटात टाकण्याची इच्छा नाही, पण तुम्ही तुमच्याच मनाला विचारा. तुमची सोन्यासारखी दोन मुलं पुढं आणा. हे सगळं खोटं आहे. तुमची कोणीतरी दिशाभूल केली आहे. नाही हो, मला सगळं कळतंय, सगळं समजतंय. या गावाचा, या गावातील लोकांचा मला सगळा इतिहास माहीत आहे. म्हणूनच मी या गावात आल्यापासून सारखा बदलीचा प्रयत्न करते. असं म्हणताच तिला जोराचा हुंदकाच आला. डोळ्यांतून घळाघळा अश्रू उघडू लागले. पण माझं दुर्दैव, वरचे अधिकारी बदली करीत नाहीत. मग सांगा, अशा गावात आमच्यासारख्या मुलींनी अबलांनी कसं राहावं, कशी नोकरी करावी? आणि म्हणून ते अंगातला जीव गेल्यागत मटकन खाली बसली आणि गदगदून रडू लागली. सुमित्राबाई पारवेचा हा राग रंग पाहून सरपंच लागलीच तिच्या खोलीतून हलले. सकाळचे 10:30 वाजले. शाळा सुटल्याची घंटा झाली. मुलं घरी पळाली. शिक्षक हळूहळू रेंगाळत आपापल्या घरी वाटेनं निघाले. हेड गुरुजींच्या ऑफिसपुढे उभ्या असल्या सुमित्रा पारवेबाईला पाहून कावळे गुरुजी म्हणाले, बाई घरी येत नाही का? येतं हं मागाहून, माझं हेडमास्तरांच्याकडे थोडं काम आहे. त्या असं म्हणताच कावळे गुरुजींनी आपले पाय तिथून उचलले. त्यांच्या पाठोपाठ बैली गुरुजी पण निघाले व चालता चालता कावळ्यानं म्हणाले, पारवेबाई हेडमास्तरांच्या ऑफिसात गेली. गेली असेल, त्यांचं काहीतरी काम असेल. असं कावळे गुरुजी म्हणताच बैले म्हणतो, तिचं कसलं काम असेल बाबा काहीतरी, आपल्याला त्यांचं काय करायचंय. असं बोलतच ते दोघे आपापल्या घराच्या वाटेला फुटले. सुमित्राबाई पारवे हेडमास्तरांच्या समोर उभ्या राहिल्या. त्यांचा चेहरा सुकल्या वेलीगत झाला होता. तोच हेडमास्तरांनी विचारलं, काय बाई, का आला? गुरुजी, माझं काम आहे. कसलं? खासगी आहे. आता कसलं खासगी काम काढलं? गुरुजी, तुम्ही माझ्या बदलीचा काहीतरी प्रयत्न करा. काय म्हणता?
माझ्या बदलीचा प्रयत्न करा. अहो, माझ्या प्रयत्नाला कोण विचारतो? दगडाच्या देवाला थोडीच किंमत असते. मग काय, तुम्हीच मार्ग सुचवा. तुम्हाला यासाठी जागृत दैवत पकडलं पाहिजे. आता कोण जागृत दैवत आहे ते मला कसं कळणार? अहो, ते आता तुमच्या समोरच आहे. म्हणजे कोण? अहो, ते कावळे गुरुजी. गुरुजी? मला त्यांच्याकडे कशाला बोट दाखवता? तुम्हीच काही खटपट करा. अहो, तो पावला तर तुमचं काम चुटकीसरसं होईल. हेडमास्तरांच्या या सल्ल्यानं पारवीबाईंना जरा धीर आला. त्यांच्या आशा पालवल्या व जरा थांबून त्या म्हणाल्या, खरं म्हणता? हो, अगदी खरं. त्या कावळ्याच्या मुठीत बरेच लोक आहेत. त्यानं वर शब्द टाकला तर तुमचं काम नक्की होईल. मग पारवीबाईंनी हेडमास्तरांना हात सोडून विनवलं, आपण त्यांना मज करता बोलाल? त्यात मध्ये माझा कशाला आड पडता? तुम्हीच त्यांना सरळ बोला, विनंती करा. पण ते माझं ऐकतील का? हो, नक्कीच. तसं असेल तर मीच त्यांना विनंती करते. करा, जोरात प्रयत्न करा, तुम्हाला यश येईल. दुसऱ्या दिवशी शाळा सुटल्यावर बाईंनी कावळे गुरुजींना त्यांच्या वर्गातच गाठलं. एकाएकी बाई का आपल्याकडं म्हणून कावळे चकित झाले, पण मनात फुलले खरे व त्यांनी बाईंकडे पाहून हसऱ्या चेहऱ्यानंच विचारलं, काय पारवे बाई? बाईंचा चेहरा गंभीर झाला. ते कावळ्यांना म्हणाल्या, गुरुजी, माझं एक काम आहे. तुमचं कसलं काम? माझं काम महत्वाचं आहे. ते कसंही असू, प्रथम तुमचं काम बोला, त्यासाठी तर आम्ही आहोत. पण माझं काम अधिक महत्वाचं आहे. मग कावळे शांतपणे म्हणाला, अहो काय ते बोला ना. माझ्या बदलीचं काम आहे. म्हणजे? मला या गावातून माझी बदली करून घ्यावायची आहे. पण का? मला या गावात राहणं कठीण झालं आहे. पण असं का? तशी मला भीतीच वाटते. अहो पण आम्हाला काय ते सांगा, त्याचं आम्ही निवारण करू. ते आता काही नको, आता माझ्या बदलीचाच फक्त प्रयत्न करा. मग कावळे म्हणाले, म्हणजे तुम्ही आम्हाला सोडून जाणार म्हणा की? हो, हे गाव सोडून जाणार. याचा अर्थ आम्हाला सोडून जाणारच की? अहो फक्त हे गाव सोडून जाणार.
पारवेबाईंचं हे उत्तर ऐकून कावळ्यांना मनातून बरं वाटलं. म्हणाले, तुमचं बदलीचं काम आहे म्हणा की. हो, तुम्ही माझ्या बदलीसाठी प्रयत्न करा. मग कावळे गुरुजींनी आपल्या डोक्यावरची टोपी काढून टेबलावर ठेवली. आपल्या केसावरून हात फिरवत ते म्हणाले, मी प्रयत्न करीन. केलाच पाहिजे. करीन, अवश्य करीन, पण काय? आपल्याला तालुक्याला गेलं पाहिजे. तुम्हीच जा ना, मी तुमचं एसटीचं भाडं देते. अहो, मला एसटी भाडं द्यावंच लागेल, पण आणखीन मग काय म्हणता? तुम्हाला माझ्याबरोबर यावं लागेल. पण माझी काय आवश्यकता? वाह, तुमची बदली करायची आहे, माझी नाही. या प्रश्नानं पारवेबाई चिंतेत पडल्या. मग विचार करून म्हणाल्या, तसं आहे तर मी येते मग. अहो, तुम्ही येऊन काय माझ्यावर उपकार करत नाही. वरचे अधिकारी जर मला बोलले की तुम्हाला काय या उचापती पडल्यात, तर मी काय उत्तर देणार? खरं आहे, मी येतेच. आलंच पाहिजे. तुमच्या उपस्थितीत जर तिथं आवश्यकता भासली तर तुम्ही बरोबरच असलेलं बरं. माझी काय आवश्यकता निर्माण होईल म्हणता? त्याचं काय सांगता? ठीक आहे, तुमचं मला पटलं, मी येते बरोबर. पारवेबाईंच्या तोंडचे हे बोल ऐकताच कावळ्यांच्या मनाच्या पाकळ्या उमलल्या. मग पारवेबाईंनी कावळ्यांना दुसरा प्रश्न केला, आपण कधी निघायचं? शनिवारची शाळा करून जाऊ. मग आपल्याला तिथंच रात्र होणार. तिच्या मनात शंका. झाली तर होईल, वेळ लागला तर मुक्काम पण पडेल. या विचारानं मात्र बाई घोटाळ्या व त्यांनी मनात शंका उपस्थिती केली. तालुक्याला मुक्काम करावा लागणार म्हणता? प्रसंग पडला तर आपली तशी तयारी पाहिजे. त्यात साहेब मंडळी सुट्टीतच घरी सापडणार. तोच बाईने प्रश्न केला, पण मी तिथं कुठं उतरणार? तुमच्या नातेवाईकांकडं किंवा ओळखीच्या माणसांकडं. पण माझं तिथं कोणीच नाही ना. कोणीच नसेल तर गेस्ट हाऊसमध्ये. कावळ्यांच्या या उत्तरानं बाईंचा गोंधळ झाला आणि ते विचार करतच क्षणभर उभ्या राहिल्या व विचार करूनच म्हणाल्या, आपण येथून सकाळी निघू आणि परत मुक्कामाला आपल्या गावी घरी येऊ. यावर लागलीच कावळ्यानं प्रश्न केला, समजा तिथं अधिकारी किंवा सभापती नसले तर? या प्रश्नानं बाई पुन्हा गप्प झाल्या. त्यांच्या पुढं प्रश्नच पडला. मग आपल्याच प्रश्नाला कावळे उत्तर देतात, अहो, आपल्याला मुक्काम करणं भाग पडेल. तुमचं काम पूर्ण केल्याशिवाय आपण कसे काय परत फिरणार?
असं म्हणता? हो, तुम्ही काही विचार केला तरी तुमचा एकदा तरी तालुक्याला मुक्काम पडणारच. कावळे गुरूंच्या स्पष्ट बोलण्यानं बाईंपुढं मोठा प्रश्नच पडला. ते काहीच बोलेनात. त्यांच्या डोक्यात शंका कुशंकांचा भोवरा फिरू लागला आणि त्याने आपल्या मनात विचार करून आपला बेत रद्द केला व त्या सरळ कावळ्यांना म्हणाल्या, मुक्काम करण्याचा प्रसंग येणार असेल तर मला येता येणार नाही. पारवीबाई असं स्पष्ट म्हणताच कावळे पण खुर्चीतून उठले व सरळ बोलले, मग माझं तरी त्यावेळेला काय अडलंय? असं स्पष्ट बोलून कावळ्याने आपल्या घरची वाट धरली आणि बाई पण आपल्या वाटेनं निघाल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.